नमस्कार, मी साक्षी. आपण बघतोय राष्ट्रवादी न्यूज. आजच्या ठळक बातम्या.
तीस जानेवारी हा दिवस सेना दिन म्हणून साजरा केला जातो. चिंचवड निगडी येथील शहीद मदनलाल धिंगरा मैदानावर आगळ्यावेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. वीरपत्नींना सन्मान देऊन त्यांची ओटी भरण्यात आली व त्यांना कायम सुवासिनी म्हणून हळदी कुंकू देण्यात आले. या वीरपत्नींनी कवायत करून शहीद स्मारकाला वंदना दिली. कार्यक्रमाला वीरचक्र प्राप्त करणारे राजेंद्रपाल त्यागी, आंध्र प्रदेशचे सल्लागार राजन छिब्बर, ब्रिगेडियर गावपांडे, कमांडर मधुसूदन सुर्वे, सेनानी सरंजामे, कसाबला पकडण्यात मोलाची कामगिरी करणारे पी एस आय मंगेश नाईक, संस राष्ट्रीय सैनिक संस्थेचे महाराष्ट्र अध्यक्ष रामसिंग सांगा, डॉक्टर प्रशांत पाटील आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे नियोजन प्रताप भोसले आणि टीमनी केले.